ब्राह्मण हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधिषित जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय शिवाजी इकडची लोक उपवासी अजून जेवले नाही जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी कुणाचा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांचा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांचा धन्यवाद होय बांधवांनो लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ ज्यांनी अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र पंचवीस वर्ष पुढे आणला असे तुमच्या आमचे महाराष्ट्राचे लाडके नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सन्माननीय आपल्या सारख्यांचे लाडके गायडले ताईत पालकमंत्री उद्योगमंत्री उदयजी सामंतजी गैरराज्यमंत्री आणि माझे चिरंजीव अभिमानानं सांगतोय यो, यो, योगेशजी कदमजी आमचे किरण भैया आमचे निलेशजी आमचे नुकतेच आलेले राजन साळवीजी सुभाष बनेजी जाधवजी या व्यासपीठावर बसलेले सगळे साहेब सगळ्या साहेबींनी बंधू भगिन्यांनी माताना बांधवांनो इथे आलो आणि हे सगळं भगवी लाट पाहिली अतिशय आनंद झाला शिवसेना प्रमुखांची आठवण झाली आज देखील शिवसेना प्रमुखांना सांगतोय बाळासाहेब तुमचा कोकण ही भगवी लाट शिवसैनिक या भगव्या झेंड्याचे शिपाई आजही आहेत आजही सगळं कोकण तुमच्या सोबत आहे हे शिवसेना प्रमुखांना मला सांगायला हवंय शिवसेना प्रमुख शिवसेना प्रमुख ही, ही शुआ। शुआ सभा ही सभा शिवसेना प्रमुख आकाशातून वगणू साहेबात चौगातून पाहत असतील आणि शिंदे साहेब तुम्हाला दोन दोन हाताने आशीर्वाद देतील एकनाथ घाबरू नकोस मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे माझे आशीर्वाद आहेत होय आज देखील शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत शिवसेना प्रमुखांचे विचार तुम्ही पुढे नेलेत विचारांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांना तुम्ही जिवंत ठेवलाय या उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं शिवसेना प्रमुखांचे विचार पायदळी तुरवण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं विसागांच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीव उपासण्याचं काम केलं अहो मला सांगा शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री होऊ शकले नसते झाले असते ना नारायण राणेना मुख्यमंत्री बनवला मनोज जोशीना मुख्यमंत्री बनवला अरे जोशीना लोकसभेचा अध्यक्ष बनवला का साहेब होऊ शकले नसते अरे माझ्यासारखा सर्वसामान्य गरिबीतून आलेला वाढलेला त्याला माणसाला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं शिवसेनेचा नेता केला शिवसेनेचा नेता केला उद्धवजी तुम्हाला लाज वाटली पाहिजे शिवसेना प्रमुखांचं नाव घ्यायला ज्या शिवसेना प्रमुखांनी कमावलं तुम्ही मुख्यमंत्री पद घेऊन सगळं गमावलं सगळं गमावलं होय होय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे झाले नसते तर बांधवांनो शिवसेना फुटली नसते मी जबाबदारी बोलतोय ताकाला येऊन गाडगर पोहोण्याची आवश्यकता नाही हे वास्तव आहे आणि कोकण ही तर शिवसेना प्रमुखांची भूमिका आहे भूमी आहे बांधवानो मराठी माणसाला मराठी माणसाच्या नायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्यांनी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे साठ मध्ये सासठ मध्ये शिवसेनेला जन्म दिला हा म्हणताय शिवसेना मोठी झाली पण शिंदे साहेब आज तुमच्या उपस्थितीमध्ये सांगतोय शिवसेना मोठी कुणी केली असेल तर माझ्या कोकणी माणसानं शिवसेना मोठी केली हे वास्तव आहे वास्तव आहे होय बांधवांनो उदय सामंत यांना कल्पना आहे मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला सभा घ्यायला यायचो ना त्यावेळेला उदय उदय सामंत सोडून सगळ्यांचा समाचार घ्यायचो सांगा उदय सामंतनी उदय सामंत दुसऱ्या पक्षात होते पण उदय सामंत मी कधी टीका केली नाही त्याचं कारण आज सांगतो की मुलाचं सा पाय पाडण्यात दिसतात तसं त्यावेळी मला कळलं होतं एक ना एक दिवस हा उदय हा आमच्यासोबत भगव्यासोबत आदेश राहणार नाही हा विश्वास होता सांगा उदय सामंत मी संबंध कोकण पिंजून काढलाय सांगा राजन साळवीनी राजन साळवीकडे तर एका एका दिवसामध्ये मी दादा सभा घेतल्या आहेत मध्ये संबंध कोकण पिंजून काढलाय संबंध कोकण भगवामय केलं सबंध कोकण के कोकण शिवसेनामय केलं सबंध कोकण शिवसेना प्रमुखमय केलं आणि पुन्हा एकदा आज सांगतोय एकनाथजी शिंदे साहेब तुमच्या साक्षीना आज सांगतोय उद्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा एकनाथजी शिंदे साहेबांचा असेल शिवसेनेचा असेल भगव्या झेंड्याचा असेल उदय सामंत कुठेही विकासाला कमी पडत नाहीत शिव एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने काय झालं जेवढा एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला होता तेवढा याच उद्धव ठाकरे शपथ घेतली होती की आज चाळीस पैकी एकाही आमदाराला निवडून देणार नाही खोके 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 म्हणून बाप बेटे थकले थकले ज्या दिवशी आम्ही तोंड उघडू ना एकनाथ शिंदे आणि रामदास कदम उद्धव ठाकरे ना हा देश सोडून जायला लागेल हे वास्तव आहे राणे साहेब पण साक्षीदार आहेत तुमच्या वडिलांना विचारून घ्या तुमचे वडील पण साक्षीदार आहेत अगं अनेक खोके मिठाईचे आम्ही पोचवलेत मातोश्रीमध्ये होय एकनाथ शिंदे साहेबांनी खोके दिले ते विकास कामासाठी दिले कोठ्यावधी विकास कामासाठी खोके दिले आणि पुन्हा चाळीसच्या चाळीस आमदार निवडून आणले एकही आमदार पडू दिला नाही एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं रामदास भाई या चाळीस पैकी एकाही आमदारला मी पडू देणार नाही सगळ्याच्या सगळे आमदार मी निवडून आणेन आणि आज पुन्हा मी माझ्या कोकणाच्या वतीनं शिंदे साहेब तुमचा मी आभार मानतो अभिनंदन करतोय अरे बोले तैसा चाले त्याची बोले तैसा चाले त्याची वंदावी पाहुले तुम्ही बोललात तसे चाललात सगळ्या आमदारांना कोट्यावधी कोट्या रुपयाचा निधी दिलात कुठे विकास कामाला तुम्ही कमी पडले नाहीत तुम्ही ना जेवला नाहीत कधी झोपतायत कधी जेवतायत कोणाला माहीत नाही दिवस रात्र का काम केलं होय शिंदे साहेब मी देखील दहा मुख्यमंत्री जवळला पाहिलेत मी बत्तीस वर्ष विधीमंडळामध्ये काढली दहा मुख्यमंत्री जवळला पाहिलेत पण एकनाथ शिंदे साहेब कसं पछाडलेला गात दिवस काम करणं मुख्यमंत्री मी पाहिला नाही गातक दिवस काम करणार मुख्यमंत्री पाहिला नाही आणि उद्धवजी तुम्ही एकनाथ शिंदेना बोलताय कुणाची चूक आहे तुम्ही आत्मभक्षण तुमचा केला पाहिजे चाळीस आमदारामध्ये दहा मंत्री तुम्हाला सोडून का जात आहेत आणि ते एवढस पिल्लू चला ते कोणते कोणते पिल्लू ते उद्धव ठाकरेच काय ते पेगमिन पेगमिन एवढं सध्या आपलं टुकटुक टुंटून टुंटून काय बोलतय मी अमुक करणार मी याला इकडे येऊन देणार नाही मी मंत्रालयाची पाणी सोडून देणार नाही तुझी का तुमच्या काय आहे तुम्ही बाप बेटे आहात ना तुम्हाला सगळं आयटम मिळालं सगळं आयटम मिळालं सगळं शिवसेना प्रमुखांनी कमावलं तुमचं काय योगदान हो तुमचं काय योगदान आणि म्हणून शिंदे साहेब चिंता करू नका आज देखील अडीच वर्षात जे तुम्ही काम केलंय संबंध महाराष्ट्राच्या माय भगिनी सगळ्या तुमच्या सोबत आहेतच पण सगळे तुमचे भाऊ देखील तुमच्या सोबत आहेत सगळा महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे शिंदे साहेब शिंदे साहेब आगे म्हण हमस बापकी साथ आहे आम्ही सगळे तुमच्या सोबत आहेत काळजी करण्याचं कारण नाही आणि देव परमेश्वर तुम्हाला प्रचंड आयुष्य देईल महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी तुम्हाला देईन तुमच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेब एक गोष्ट मी आपल्याला मुद्दाम सांगतोय आज तुमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सभेमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक लढली गेली आणि दोनशे तीस आमदार जे आले शिवसेना भाजपचे ते तुमच्या नेतृत्वाखाली आलेत याचा आम्हाला अभिमान आहे याचा आम्हाला अभिमान आहे शिंदे साहेब आणि म्हणून होत आहे कभी कभी कधी कधी दोन पावलं मागे जाऊन चार पावलं पुढे जायचं असतं जाऊ ना आपण कदम काय शिंदे काय त्यावेळचा एक ऐतिहासिक गाणं आहे कदमांच्या पुरती कदम चालले कदम सौदा वागा वागती कवती वाघ अनुसरले सुग पवाव बाबासाहेब सिंध्यांचा खंदा घोडा चालला जणू किती ग बावटा धवन तोंडात भोसला चढे जोमात हे ऐतिहासिक महाराष्ट्र मेले तवी राष्ट्र मेले मगा ठरविना गाष्ट्र गाड्या चाले प या भागताचा आणि म्हणून महाराष्ट्राचा हा वाघ महाराष्ट्राचा हा सह्याद्री हा सह्याद्री हिमालयाच्या पाठीशी दिल्लीच्या पाठीशी कणकळपणे उभा आलेला संबंध महाराष्ट्र पाहिलाय एकनाथ शिंदेच्या माध्यमातून एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आणि म्हणून अधिक बोलला नाही आपल्याला शिंदे साहेबांचं भाषण ऐकायचं आहे एवढंच मी आपल्याला सांगेन कोकण हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे कोकण हा शिवसेनेचा बाले किल्ला काल होता आज आहे उद्याही असेल उद्धव ठाकरे आज तुम्हाला सांगतोय जे तुमच्यासोबत दहा पनदा जे आहेत ना आणखी दोन वर्षात एक पण शिल्लक नाही कोण शिल्लक नाही तुमच्यासोबत एक दिवस असा येईल की हा देश सोडून गातकी दोन वर्षात तुम्हाला गपचूप या देशाच्या बाहेरमध्ये लंडनला जायला लागेल आता मी सांगेन ना लंडनला तुमचं काय आहे अमेरिकेला तुमचं काय आहे श्रीलंकेला तुमचं काय आहे आणि कुठं कुठं काय आहे हे आम्हाला सगळं माहिती आहे पन्नास वर्ष मध्ये आम्ही काढलीत आम्हाला तोंड उघडा लावू नका एकनाथ शिंदे ना, कुटा -कुटा है। ना, ना एकना बोलान तर याद का का समजा महाराष्ट्र मावळा हा एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंबीपणे उभा आहे पुन्हा एकदा सांगतो आणि माझं भाषण संपवतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र